जालन्यात 100 अवैध होर्डिंग्ज धारकांना मनपानं बजावल्या नोटिसा. जालना शहरात तब्बल 100 होर्डिंग उभारण्यात आलेले आहेत. येत्या 8 दिवसात त्या होर्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट करून घेण्याबाबत संबंधित होर्डिंग मालकांना नोटीस बजावण्यात आल्या आहेत. जे होर्डिंग्स मालक स्ट्रक्चरल ऑडिट करून प्रमाणित करून घेणार नाहीत त्यांचं होर्डिंग उतरून घेण्याचा इशारा महापालिका आयुक्त संतोष खांडेकर यांनी दिलाय. पाहूयात.
होल्डिंग किती संख्या आहे अधिकृत आणि बऱ्याचशा ठिकाणी रस्त्याच्या मधोमध होल्डिंग जे आहेत ग्लासेस वगैरे लावले, त्याच्यावर काही आपण कारवाई वगैरे करणार आहात का?
या संदर्भात आपल्या उच्च न्यायालयामध्ये 155/2011 ही PIL सुरू आहे आणि त्याच्यामध्ये प्रोग्रेसिव्ह रिपोर्ट आपल्याला सादर करावा लागतो. म्हणजे महाराष्ट्रातल्या सर्वच स्थानिक स्वराज्य संस्थांना ज्यांच्याकडे जाहिराती संदर्भात आणि होर्डिंग संदर्भात अधिकार दिलेले आहेत. आपल्याकडे साधारणपणे 217 होर्डिंगची संख्या आहे की जे आपल्याकडे टॅक्स भरतात. पण टॅक्स भरल्यानंतरच ते अधिकृत होतं असं नाही आहे. त्याच्यासाठीच्या ज्या 4-5 डॉक्युमेंटची आवश्यकता आहे, जागेची मालकी आहे, त्याचं स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी सर्टिफिकेट आहे आणि ते ज्या ठिकाणी लावतात त्यामुळे वाहतुकीला धोका निर्माण होत नाही असं वाहतूक पोलिसांचं प्रमाणपत्र लागतं आणि त्याची साईज काय आहे ते मेन्शन करून प्रत्येक होर्डिंगसाठी एक स्वतंत्र ॲप्लिकेशन जाहिरातीचा जो मालक आहे त्यांनी, ॲडव्हर्टायझिंग एजन्सी आहे त्यांनी आपल्याकडे केलं पाहिजे. तर या स्वरूपात आपण गेल्या 2 वर्षापासून कारवाई करतो. आत्तापर्यंत आपल्याकडे 114 लोकांनी पूर्णपणे प्रोसिजर पूर्ण करून ते अधिकृतमध्येच 217 आपण अधिकृतच आहे असं समजतो, म्हणून त्यांची स्टॅबिलिटी आणि जी कागदपत्राची पूर्तता आहे ती फक्त 114 लोकांची झालेली आहे. मग एकदमच काटेकोरपणे म्हणायचं तर उर्वरित जे आहेत 100 साधारणपणे ते अनधिकृतच आहेत आज. तर मी विभागाला सूचना दिलेल्या आहेत की यांची जर पूर्तता होत नसेल आणि जर कोणताही अपघात झाला दुर्दैवानं, त्याच्यामध्ये काही गंभीर घटना घडली तर त्याची जबाबदारी महापालिका कोणत्याही परिस्थितीत घेणार नाही. त्यामुळं आम्ही याद्वारे पण आम्ही आवाहन करतोय आणि आमच्यामार्फत तशा नोटिसाही गेलेल्या आहेत 10 दिवसापूर्वी की त्यांनी ही पूर्तता 8 दिवसाच्या आत करून घ्यायची आहे. नाही केली तर उर्वरित जी 100 होर्डिंग आहेत की ज्यांना स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी सर्टिफिकेट अजून मिळालेलं नाही ती महापालिकेमार्फत काढून घेण्यात येते. शहरात सर्व पोलवर मोठ्या प्रमाणात जाहिराती दिसून येतात.
यामधल्या जाहिरात किती लिगल आहेत, किती इलिगल आहेत हे ॲक्च्युली विभागाला माहिती आहे, आणि कारण त्या पूर्ण वेळ दिल्या जात नाहीत. 7 किंवा 5 ते 7 दिवसापर्यंतच आपण ती जाहिरात लावायला परवानगी देतो. त्यापेक्षा जास्तीच्या दिवसाची किंवा फार तर एक महिन्यापर्यंत, त्यापेक्षा जास्त वेळ कोणताही एक प्रकारची ॲडव्हर्टाईज आपण एकाच पोलवर, सिंगल पोलवर करता येत नाही आणि तसे आपण त्यांना सूचनाही दिलेल्या आहेत. वास्तविक एका पोलवर एकपेक्षा जास्त ठराविक उंचीचा आणि ठराविक उंचीवर ठराविक आकारमानापेक्षा जास्तीची कोणतीही जाहिरात असता कामा नये. अशा जाहिराती आढळल्या असतील किंवा असतील, शहरात आहेत किंवा असतील तर त्या विभागानं काढूनच घेतल्या पाहिजेत. त्यांच्यावर रितसरपणे डिफेसमेंट ॲक्ट खाली कारवाई झाली पाहिजे. धोकादायकरित्या ॲडव्हर्टाईज केल्या संदर्भातूनही त्याच्यामध्ये कारवाई झाली पाहिजे. यासाठी मागील काही दिवसापासून आपण स्वतंत्र व्यवस्था करता येते का हा प्रयत्न करतो. येणाऱ्या 8-10 दिवसात किंवा या महिन्यामध्ये अतिक्रमणासाठी वेगळं पथक आपण निर्माण करतो आणि त्यामध्ये जाहिरात, अनधिकृत जाहिराती, अनधिकृत होर्डिंग्स आणि रस्त्यावरचं जे अतिक्रमण आहे, जे टेम्पररी स्वरूपाचं आहे किंवा काही परमनंट स्वरूपाचं करतात, रस्त्यावरचं अतिक्रमण मोकळं करण्यासाठी आपण एक स्वतंत्र अतिक्रमण पथकाची निर्मिती करतो. त्याच्यानंतर हा प्रश्न बऱ्यापैकी कमी होईल आणि किंवा त्याच्यावर आपल्याला नियंत्रण आणता येईल.